मी नाही तसलं काही बघणार. भाजप असू नाही तिकडे काँग्रेस असू नाही तर काही बेसरम असू.
मराठा समाजासाठी आरक्षण घेणार आणि मगच श्रीरामांचं दर्शन घेण्यासाठी अयोध्येला जाणार असा एल्गार जो आहे तो अहमदनगरमधून मनोज जरांगे पाटलांनी केला. मनोज जरांगे पाटील आज अहमदनगरमध्ये होते आणि तेथून त्यांनी श्रीरामांबद्दलही आणि भाजपाबद्दलही काही महत्त्वाचे स्टेटमेंट दिले. ते स्टेटमेंट ऐका आणि त्या स्टेटमेंटवरती तुमची काय प्रतिक्रिया कमेंट जरूर करा.
भगवान श्रीराम आज अयोध्येमध्ये विराजमान होत आहे. हा भारतवासियांसाठी आज प्रचंड आनंदाचा दिवस आहे आणि तो आनंदाचा दिवस आज आम्ही अहमदनगर शहरामध्ये साजरा केला.
प्रकारे पाहतो.
मी नाही तसलं काही बघणार. भाजप असू नाही तिकडे काँग्रेस असू नाही तर काही बेसरम असू. आम्ही भारतवासी आहे, सगळ्या जनतेचा आनंदाचा क्षण आहे. भारतवासियांचा खूप दशकांनंतर ही प्रत्यक्ष आता संपली आणि जो आनंदाचा दिवस उगवायचा होता तो आज उगला आणि पूर्ण भारतवासी आज आनंद मोठ्या उत्साहात साजरा करतायत. कारण हिंदू धर्माचा तो गर्व आहे, स्वाभिमान आहे आणि आज भगवान श्रीराम अयोध्येत विराजमान झाले आणि देशभर आनंद उत्सव साजरा आहे. तसा आम्ही आज केला. नको म्हणलं आजचे दिवस उद्या मागू, कारण हे त्यांचं त्यांचंच चाललंय, ते त्यांचं त्यांचंच चाललंय. म्हणलं कशाला उद्याच्याला साकडं वेगळं घालतो मी मग आपलं श्रीरामांना की आजचे दिवस नाही घातला. आज मात्र आनंद उत्सव आणि आनंदच व्यक्त केला एवढंच.
आरक्षण मिळाल्यावर अयोध्येत जाणार?
हो, त्यांना सगळ्या रेल्वेच बघा भरून जाते का नाही अयोध्या. बाकीचे जरी म्हणते रेल्वे भरून येतात, आपलं बघा रेल्वे जातात का नाही. दणादण.